सांगलीच्या तरुणांनी साताऱ्यात साकारली सोलर बोट, बंगळूरच्या IIMचे पाठबळ, खर्चात बचत. सांगलीच्या दोघा ध्येयवेड्या तरुणांनी 1.5 वर्ष अथक मेहनत घेतली आणि पहिली सोलर बोट तयार केली. त्याची दखल बंगळूरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटने देखील घेतली आहे. त्यांच्या एलटेक ई प्रोपल्शन प्रायव्हेट लिमिटेड स्टार्टअपला इन्क्युबेट केलेलं आहे असून सर्व प्रकारचं पाठबळ देत आहेत. ऋषी मेथा आणि साहिल मुजावर असं दोघा तरुणांची नावं आहेत. हे दोघेही सांगलीचे आहेत. वसंतदादा पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाचे हे दोघे वर्गमित्र आहेत. शिक्षणानंतर एकाने बॅटरी तर दुसऱ्याने ई बाईकच्या शोरूममध्ये वर्षभर नोकरी केली. महाविद्यालयात असताना इंडियन कार्टिंग चॅम्पियनशिपमध्ये गो कार्ट बनवली. त्यानंतर कोयनानगरजवळील तापोळाचे सरपंच रमेश धनवडे हे ऋषीच्या संपर्कात आले. त्यांच्या मालकीची बोट होती. त्यांनी विचारले, डिझेल बोट इलेक्ट्रिक करता येईल का? याला सकारात्मक प्रतिसाद देत दोघांनी नोकरी सोडली. सन 2021पासून इलेक्ट्रिक बोट बनवण्याचं काम सुरू केलं. त्यानंतर इनबोर्ड मोटर्स मॉडेल यशस्वी झाली. SANGLI ते तापोळा असा प्रवास तब्बल 1.5 वर्ष करावा लागला. डिझेल इंजिनची बोट त्यांनी ई बोट केली. सोलार पॅनल जोडत सोलर बोट साकारली. महिन्यापासून ही बोट कोयनेच्या शिवसागर जलाशयात विना तक्रार मुक्त संचार करत आहे. प्रकल्पाला मुख्यमंत्री eknathshinde यांनी भेट देऊन कौतुक केले. सदर सोलर बोट 28 फुटांची असून 12 जण बसू शकतात. बोटीला ई बोटमध्ये रूपांतरित करण्यासाठी 10 लाख, सोलरसाठी अतिरिक्त 2 लाख रुपयांचा खर्च आला. Motor, battery, wiring, harness, control panel, display या किटला 3 वर्षांची गॅरंटी देण्यात आली आहे. ही पहिलीच भारतीय बनावटीची ई बोट असल्याचा दावा तरुणांनी केला आहे. डिझेल बोटीपेक्षा सोलर ई बोटला 15% अधिक स्पीड आहे. याचवेळी खर्चात बचत झालेली आहे. डिझेलची बोट वर्षात 1000 किलोमीटर चालत असेल तर 3 वर्षात पैसे भेटून जाऊ शकतात. सोलरमुळे ही बोट चार्जिंग करायला लागत नाही. डिझेलसारखा आवाज येत नाही, धूर नाही, त्यामुळे पाणी आणि ध्वनी प्रदूषण कमी झाले आहे.
नमस्कार, मी ऋषी मेहता. मी सांगलीचा रहिवासी आहे आणि हा माझा बिझनेस पार्टनर साहिल मुजावर. आम्ही एलटेक ई प्रपल्शन ह्या नावानं इलेक्ट्रिक बोटी मॅन्युफॅक्चर करायची कंपनी चालू केली आहे. काही दिवसांपूर्वीच आम्ही तापोळा महाबळेश्वर येथे आमची पहिली बोट लॉन्च केली. हे लॉन्च माननीय मुख्यमंत्री eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते झालं आणि ह्याच्यात आम्हाला साताऱ्याचे कलेक्टर माननीय जितेंद्र डुड्डी साहेब ह्यांचा पण भरपूर हे सपोर्ट होता आम्हाला. ही महाराष्ट्रातली पहिलीच इलेक्ट्रिक आणि सोलार पॅनलवर चालणारी बोट आहे आणि ही भारतातली पहिली अशी बोट आहे जी 100% मेड इन इंडिया आहे. ह्याच्यात आम्ही कुठलेही फॉरेनचे पार्ट्स वापरले नाही आहेत. जे तुम्ही दुसऱ्या कंपनीज आहेत आमच्या फील्डमध्ये, त्या सगळ्या जर्मनीवरनं किंवा इटलीवरनं इम्पोर्टेड मागवतात. आम्ही 100% भारतीय कंपनी, भारतीय प्रोडक्ट तयार केला आहे हा.
नमस्कार, मी साहिल मुजावर, एलटेगी प्रपल्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आम्ही पार्टनर आहोत, मी आणि ऋषी मेहता. तर आमची ही सोलार इलेक्ट्रिक बोट आहे, तापोळ्यामध्ये आत्ता कार्यवंत आहे. बोटीचं जे मालक आहेत ते सरपंच रमेश धनवडे, तापोळ्याचे सरपंच आहेत. त्यांनी सहकार्य त्यांच्या प्रयत्न बोटी साकार झाल्यात. आम्ही सांगलीचे रहिवासी असून आम्हाला ते बहुमान मिळालं की सातारा जिल्ह्यात जाऊन आम्ही ते बोट केली आणि बोट बनवली. त्याचं उद्घाटन आपले माननीय मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते झाले. हे आम्हाला अभिमानाची बात आहे. आता बोटी ज्या आहेत तापोळ्यातल्या वर्षानुवर्षे 20-25 वर्षे जुन्या सेकंड हँड बोटी वापरत होत्या. तर तिकडच्या जे टुरिस्ट यायचे ते सुद्धा डिझेलच्या बोटी, पेट्रोलच्या बोटी प्रदूषणानं त्रस्त होते. तर आता ही जी आम्ही इलेक्ट्रिक बोट बनवली आहे, जी सोलारवर चालते, ज्याला बॅटरी चार्जिंगचं तुम्हाला त्रास होणार नाही किंवा पावसाळ्यात वगैरे तुम्हाला त्रास होणार नाही. जे पॅनल आहेत ते पावसाळ्यातसुद्धा आपले चार्ज करत राहणार आहे. त्यामुळे बोटीचा रनिंग टाईम हा वाढलेला आहे. तर तिकडचे लोकल ट्रिप्स असतात त्याच्यानुसार बॅटरी डिझाईन केलेली आहे. पूर्ण बॅटरी आपल्या इंडियामध्येच बनवलेली आहे आणि बॅटरी सेफ्टी लिथियम फॉस्फेटमध्ये बॅटरी आहे. पूर्ण सेफ बॅटरी आहे, बोटीतसुद्धा वापरू शकता, पाण्याचाही काही त्रास नाही आहे. आता ही जी बोट बनवली, कार्बन उत्सर्जन जे आहे वार्षिक आता तापोळ्यात जर बघितला तर डिझेल आणि पेट्रोलमुळे कार्बन उत्सर्जन हा 300 कोटीपर्यंत आहे, का 300 कोटी टन आहे. मग त्याचा आपण जर आता बघितलं प्रत्येक बोटीमागं आपले 80 लाख टन वापर आपलं बचत होते कार्बन उत्सर्जनाची आणि पैशाची बचत. तर वार्षिक बोट क्लब जर आपण पूर्ण इलेक्ट्रिकमध्ये केला तर 80 लाख ते 1 कोटी वार्षिक बचत होऊ शकते बोट क्लब मागे जर इलेक्ट्रिक झाले तर. तर याचा सर्व फायदा रहिवासींना होईल तापोळ्यातल्या. आणि हेच प्रकल्प जर इतरत्र म्हणजे चालू केले भारतभर किंवा महाराष्ट्रभर तर सर्वांना त्याचा नक्कीच फायदा होईल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.